आणि एक रोजची एक गोष्ट म्हणाल तर खूप साधी गोष्ट आहे माहिती. इथे तुम्ही बघितलं असेल, आल्या आल्या स्वामींचं एक छोटंसं मंदिर आम्ही इथे आहे. सो मला ठरलेलं आहे ते आल्यावर गाडी लावली की पहिले आत जाऊन नमस्कार करून आणि मग कामाला लागायचं. आणि पॅकअप झाल्यावर पण आधी नमस्कार करून मग गाडी करायची, जायचं.
किती छान.
सो हे नियमितपणे, हे कधी चुकत नाही. हे म्हणजे 3 वर्षात हे चुकलं नाही कधी.
नमस्कार, मी मधुरा शिधाये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोणत्याही मालिकेने 1000 भागांचा टप्पा गाठणं ही खरंच खूप मोठी गोष्ट असते आणि भाग्याची गोष्ट असते आणि हे भाग्य लाभलेलं आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका जय जय स्वामी समर्थला. आणि त्यानिमित्ताने आज मी मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्याबरोबर आहेत सगळ्यांचे लाडके अक्षय सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, कशा आहात तुम्ही?
मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त मस्त.
आणि मला फार छान वाटतं इथे पुन्हा पुन्हा यायला मिळतंय, तुमच्याशी बोलण्याची संधी मिळते आणि आजचा मला एक योगायोग इतका छान वाटतो की आज नेमका गुरुवार आहे आणि स्वामी समर्थ यांच्या सेटवरती आले मी. मला फार छान वाटतंय आणि खूप खूप अभिनंदन, कारण आजकालच्या ह्या मालिकेंच्या सगळ्या स्पर्धांमध्ये एखाद्या मालिकेचे 1000 भाग पूर्ण होणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कसं वाटतंय इतका एक मोठा टप्पा मालिकाच पूर्ण करते?
ते खूप छान वाटतंय. मी सांगतो, म्हणजे आम्ही जेव्हा सुरुवात केली किंवा जेव्हा मला विचारलं गेलं या भूमिकेकरता, सो तो दिवस नंतर आम्ही जेव्हा मालिका सुरुवात केली, म्हणजे सुरुवातीला मला तर खरं कल्पना पण नव्हती, काहीच कल्पना नव्हती की म्हणजे एकतर पहिली गोष्ट की कितपत मी लोकांपर्यंत पोहोचू शकेल किंवा कितपत माझं काम लोकांना आवडेल, कितपत ते अपील होईल. पण म्हणजे हे सगळं जे काय घडलं ना, हे सगळं कल्पनेपलीकडे घडलं आहे. म्हणजे एकतर मुळात ती भूमिका वाट्याला येणं हेच माझ्या कल्पनेपलीकडेच आहे. सो ती भूमिका वाट्याला येणं, ती प्रेक्षकांना ती आवडणं, त्यांनी भरभरून प्रेम करणं आणि त्या मालिकेला 3 वर्ष पूर्ण होणं. म्हणजे आज खरं तर 28 डिसेंबरला आज बरोबर 3 वर्ष पूर्ण होतील मालिकेच्या टेलिकास्टला.
किती छान.
28 डिसेंबरला आमचा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला होता आणि आज 28 डिसेंबरच आहे. आणि योगायोग बघा, 1000 भाग पण पूर्ण होत आहेत.
क्या बात है. खरंय.
सो ही खरंच मी कल्पना केलीच नव्हती की एवढा मोठा प्रवास असेल, 3 वर्ष पूर्ण होतील, 1000 भाग पूर्ण होतील आणि असं अजून पुढे सुरू राहील ते. तर हे सगळं कल्पनेपलीकडचं आहे आणि हे शब्द नाही माझ्याकडे खरं तर हे व्यक्त व्हायला.
निश्चित.
फक्त एवढंच म्हणेन की खूप खूप छान वाटते आणि संपूर्ण श्रेय मी हे प्रेक्षकांना देईन, कारण हे त्यांच्या प्रेमामुळेच फक्त आम्ही इथवर येऊ शकलो आहे. आणि हे प्रेम असं असेल तर अजून पुढे जाऊ.
खरंय. <laughs> निश्चित, निश्चित. पण ज्यावेळेस तुम्ही जसं आत्ता म्हणालात की सुरुवातीला तुम्हाला एक थोडी खात्री नव्हती की हे कसं सगळं होईल पुढे, एक पण मनामध्ये चुकून तरी एकदा असं आलेलं की हे नको करायला, किंवा एक काय म्हणतात ना, एक आपण एक शंका येते स्वतःचबद्दल की हे होईल की नाही, असं काही झालेलं तुमचं?
ते नको करायला हे तर म्हणजे अगदी 1% सुद्धा नव्हतं असं मनामध्ये माझ्या. कारण ज्या क्षणी त्यांनी विचारलं त्या क्षणी मला असं होतं की येस, म्हणजे का नाही, म्हणजे अंगावरच काटा होता एकतर पहिली गोष्ट. आणि त्यात विचार थोडा पण नव्हता की हो नाही, हा प्रश्नच नव्हता त्याच्यामध्ये, करायचंच. फक्त नंतर एक काही एक जबाबदारी असते की काही इतर भूमिकाची गोष्ट फार वेगळी असते.
हो.
पण इथे कसं आहे की इतक्या लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत आज आणि इतकी मोठी व्यक्ती, त्यांची भूमिका आज आपण साकारतोय, तर आपल्या कळत नकळत कुठेही कोणाच्या भावना दुखवायला नको. सो ती जबाबदारी होती. तर त्या अनुषंगाने मग मी माझ्या माझ्या पद्धतीने एक थोडाफार अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि बाकी ऑफकोर्स की टीम होतीच, मग त्या टीम वर्क हे इतकं स्ट्रॉंग होतं की मग त्या गोष्टी हळूहळू हळू घडत गेल्या आणि मग रेस्ट is the history. मग तुम्हाला सगळं माहिती आहे की मग आता 3 वर्ष पूर्ण आले, 1000 भाग पूर्ण झाले आणि प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले. म्हणजे आज बाहेर पडलं की असं एक दिवस जात नाही, कोणी येत नाही, भेटत नाही, बोलत नाही, असं एकही दिवस जात नाही. कुठेही असू दे, कुठेही असू दे, बरं कोणी काही ना काही घेऊन येते, कोणी खाऊ घेऊन येते, कोणी स्केच काढून आणतंय, कोणी काय आणतंय. तर मी सांगतो ना, सगळं कल्पनेपलीकडचं. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की आपण इतक्या लोकांपर्यंत पोहोचू, इतकं प्रेम मिळेल. सो खूप खूप कमाल आहे सगळं.
एक ती जबाबदारी असतेच, कायमच असते, पण ह्या 3 वर्षामधली एक अशी कोणती गोष्ट आहे की ह्या भूमिकेसाठी ती तुम्ही कटाक्षाने टाळण्याची ठरवलीत, किंवा एक त्या पात्रामध्ये जाण्यापूर्वी, म्हणजे इथे शॉट चालू होण्यापूर्वी ती गोष्ट तुम्ही एखादं रिच्युअल आपण म्हणू की एक असतं ना की आपलं प्री शूट रिच्युअल, किंवा ही गोष्ट तुम्ही करताच, आणि एक गोष्ट जी तुम्ही कटाक्षाने टाळली आहे 3 वर्षात या भूमिकेमुळे?
अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मी कटाक्षात टाळल्या आहेत, पण एक फक्त मी सगळ्यांना समराईज करून फक्त मी एकच गोष्ट हे सांगेन की ही भूमिका करताना मी स्वतःला एक डिसिप्लिन लावलं आहे की माझ्या बोलण्यातून, वागण्यातून किंवा माझ्या प्रेझेंटेशनमधून असं कुठेही नको व्हायला की ज्यांनी कोणाच्या भावना दुखावल्या जातील. सो हे मी स्वतःलाच एक डिसिप्लिन लावलं आहे, जे मी गेले 3 वर्ष खूप म्हणजे स्ट्रिक्टली या गोष्टी फॉलो करतोय मी, आणि मी हे फॉलो करत आहे, हे मी कधी सोडणार नाही. आणि एक रोजची एक गोष्ट म्हणाल तर खूप साधी गोष्ट आहे माहिती. इथेच तुम्ही बघितलं असेल, आल्या आल्या स्वामींचं एक छोटंसं मंदिर आम्ही इथे आहे. सो मला ठरलेलं आहे ते आल्यावर गाडी लावली की पहिले आज जाऊन नमस्कार करून आणि मग कामाला लागायचं, आणि पॅकअप झाल्यावर पण आधी नमस्कार करून मग गाडी करायची, जायचं.
किती छान.
सो हे नियमितपणे, हे कधी चुकत नाही. हे म्हणजे 3 वर्षात हे चुकलं नाही कधी.
3 वर्ष झाली, तो पहिला भाग, पहिला सीन किंवा मालिकेसाठी आलेला पहिला फोन, अशा खूप आठवणी असतील तुमच्या. पण तरीसुद्धा एखाद्या कलाकृतीशी, एखाद्या भूमिकेशी जोडलं जाणं ही पण एक फार वेगळी गोष्ट असते. त्याबद्दलची एखादी खास आठवण काय जी आज या 1000 भागांच्या निमित्ताने तुम्हाला शेअर करायला आवडेल?
आणि खरं तर मी जोडलो गेलो म्हणल्यापेक्षा ना खूप लोकांशी, हां म्हणजे एक्झॅक्टली मी खूप खूप लोकांशी जोडलो गेलो ॲक्च्युली. मी म्हणजे म्हणतो ना की मी कल्पनेपलीकडचं आहे का म्हणतो, कारण आज समजा कुठे गेलो आम्ही बाहेर, एखादा कार्यक्रम असेल किंवा कुठल्याही ठिकाणी, नाटकाला असेल, सिनेमाला असेल, किंवा कुठेही गेलो मी, तर पटकन ना ती इतकी सगळी लोकं आसपास जमा होतात ना, म्हणजे कधी कधी मला कळत नाही की काय काय चाललं आहे. आणि म्हणजे कधी असंही होतं बराचसा की मी घाईत असतो कुठे जाण्या ह्याच्यामध्ये आणि मग सगळी लोकं येऊन भेटतात, पण मग त्या कोणाला नाही म्हणता पण येत नाही.
तर हा अनुभव माझ्याकरता फार वेगळा आहे. आणि प्रत्येकजण जेव्हा तुम्हाला भेटायला येतं ना, त्या डोळ्यांमध्ये दिसतं ते, म्हणजे तुमच्याबद्दलचं एक प्रेम, आपुलकी, स्वामींबद्दलचं प्रेम, हे सगळं दिसतं त्यांच्या डोळ्यांमध्ये. तर हे सगळा एक्सपिरियन्स फार वेगळा आहे हा. मी सांगतो असं एकही दिवस जात नाही, एकही, not a single day. म्हणजे अगदी म्हणजे घरातून बाहेर पडलं तर कधी रिक्षावाला असेल किंवा मी कधी खाली उभा असेल गाडीची वाट पाहत किंवा रिक्षाची वाट पाहत, तर बस पण जाताना पण कित्येक लोक हात देऊन जातात असे की बस क्रॉस होते आणि हात देऊन जातात, कोणी आवाज देऊन जातं बसमधून.
हां, हां, हां.
कधी रिक्षामध्ये असेल तर शेजारी थांबलेली गाडी उतरून कोणीतरी बघून पटकन हात देऊन देतं. लहान मुलं असतील, आणि ह्या भूमिकेतून ना लहान मुलांशी फार जास्त जोडला गेलो ॲक्च्युली मी. म्हणजे मी नेहमी म्हणतो की या मालिकेचा 50% ऑडियन्स ही लहान मुलं आहेत. म्हणजे पालकांच्या आधी लहान मुलं येतात भेटण्याकरता आणि स्वामी आजोबा स्वामी आजोबा म्हणून. तर हा सगळा अनुभव फार फार वेगळा आहे हा, आणि मी खूप एन्जॉय करतो या सगळ्या गोष्टी मी एन्जॉय करतो. आणि त्याचबरोबर मी भान ठेवतो फक्त एक स्वतःला डिसिप्लिन. मी असं मगाशी म्हटलं की माझ्या कुठल्याही कामातून, वागण्यातून, बोलण्यातून किंवा माझ्या प्रेझेंटेशनमधून कुठेही कोणाच्या भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे. सो हा हे फॉलो करतो ही गोष्ट मी.
पण मग कधी-कधी ह्या गोष्टीचं बंधन नाही वाटत का?
पण काय हरकत नाही आहे. म्हणजे काय एवढी मोठी जबाबदारी म्हटल्यावर मग एक म्हणजे एवढी मोठी जबाबदारी आपण एक आपल्यावर आहे की आज स्वामींच्या लीला जर आपण आज प्रेक्षकांसमोर मांडतोय, जे घडून गेलं चरित्र ते जेव्हा आपण लोकांसमोर मांडतोय, सो आपण काही अंशी ते डिसिप्लिन आपल्याकडे आलंच पाहिजे. ते म्हणजे हे बंधन किंवा याच्यामध्ये कुठेही बर्डन असा काही एक प्रकार नाही आहे. हे स्वखुशीने आहे. सो हे कोणी लादलेलं नाही आहे, हे मी स्वीकारलेलं आहे. सो मी एन्जॉय करतो.
ही फार मोठी गोष्ट आहे. आणि सर, आज 1000 भागांचा टप्पा मालिकेने गाठलाय. मालिका एका वेगळ्या वळणावरती सुद्धा आहे, पण आज आपल्याबरोबर काही काही कलाकार जे आहेत जे नाही आहेत आत्ता आपल्याबरोबर, सगळ्यात जास्त कोणाला मिस करताय आणि त्या सगळ्यांसाठी एक छोटासा मेसेज द्यायचा असेल तर काय सांगाल त्या सगळ्यांना? मग स्वानंद असू देत किंवा ताई असू देत, कोणी?
सगळे सगळे एक्झॅक्टली म्हणजे चोळप्पा फॅमिलीज पूर्ण म्हणेन मी. म्हणजे आत्ता मी काल परत चाललो डिस्कशन की डे वनला मी त्यांच्याबरोबर शूट सुरू केलं, त्यांच्यापैकी आता हार्डली एक 2-3 जणच फक्त आत्ता आहेत, बाकी सगळी टीम नंतर नवीन नवीन म्हणजे नंतर जॉईन झालेली आहे. पण डे वनला जी टीम होती ती आता त्यांचा ट्रॅक संपला आहे, जसं की चोळप्पा फॅमिली होती. सो स्वानंद असेल, अक्षय असेल, त्याच्यानंतर नीताताई होत्या, कृष्णप्पा छोटा नेते आहे. तर धमाल यायची. म्हणजे सगळ्यांकरता मी सगळ्यांना खरंच खूप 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 मिस करतो. पण एक आहे की आम्ही सगळे अजून टचमध्ये आहोत. रिसेंटली आम्ही आत्ता एक 2-3 दिवसापूर्वीच आम्ही परत भेटलो पण होतो, स्वानंद आणि आम्ही सगळे. म्हणजे पुण्याला मी एका कामानिमित्त बाहेर होतो तेव्हा सगळे परत भेटले होते. सो खूप छान वाटतं. आणि नीता ताईंचा पण फोन आमचा अधूनमधून होतो. मग सगळ्यात जास्त खरं तर मी कोणाला त्रास दिला म्हणण्यापेक्षा की त्यांच्या मस्करी किंवा एक असतं ना एक ते एक रिलेशन, सो ताईंबरोबर ते खूप होतं. म्हणजे मी आणि स्वानंद ताईंना खूप छळायचो आम्ही, खूप खूप त्रास द्यायचो. मग त्यांना बऱ्याचदा त्यांचं एक काय होतं की पॅकअप म्हटलं की त्या पटकन घरी लगेच लगेच पटकन करा, हां हां.
अच्छा, जायचे लगेच.
आणि ते इतक्या फास्ट पोचायच्या ना की आम्ही हे म्हणायचो की कुकरची शिट्टी व्हायच्या तुम्ही घरी पोचाल, इतकं ते त्यांचं हे होतं.
सो त्यांना खूप छळायचो आम्ही. त्यांचा असं पॅकअप आलं जवळ, कळलं आम्हाला की पॅकअप, की जे आमचे दिगंबर सर आहेत डिरेक्टर, सांगायचो की सांगू नको थांब. मग त्यांना छळायचो आम्ही की नाही नाही तुम्ही नाईटचा सीन ताई तुमचा, मग जंगलातला सीन तुमचा, मग असं होतंय तसं होतंय, हा सीन लिहून आलाय, हे लिहून आलाय.
अच्छा, थांबून ठेवायचं. <chuckles>
मग त्या सगळं रेस्टलेस व्हायच्या त्या असं, मग ते मजा यायची पण आम्हाला. सो पण त्या इतक्या स्पोर्टिंगली घ्यायच्या ना या गोष्टी. आणि हेच एक कारण आहे की हा बॉन्ड इतका स्ट्रॉंग होता ना की ते ऑफस्क्रीन संबंध रिलेशन आमचे एवढे छान होते की म्हणून ते ऑनस्क्रीन सगळे रंगायचं ते. सो खूप मिस करतो म्हणजे सगळ्यांना, स्वानंद, अक्षता, नीताताई, नित्य असेल. सो भेटू पण आपण लवकरच भेटूयात आणि I guess या 1-2 दिवसामध्ये आम्ही सगळे पुन्हा एकदा भेटूच, नक्कीच भेटू.
क्या बात है! <chuckles> आता वर्षही संपत आलंय. साधारण एक काय तुमचं असं वर्षभरातलं काही एखादं रिझोल्युशन असतं किंवा नवीन वर्ष येणार म्हटल्यावर अशा काही तुमच्या गोष्टी असतात की ज्या तुम्ही दरवर्षी ठरवता किंवा अशी एखादी गोष्ट की जी दरवर्षी तुम्ही ठरवता पण ती घडतच नाही?
हां, नाही आहे बरंच आहे.
<chuckles>
म्हणजे मी तसा मला फिटनेस फ्रीक आहे मी, मला फिटनेसकडे मला जास्त जरा कल असतो, म्हणजे वर्कआउट असेल काय, जिम असेल किंवा, पण शक्य होत नाही शेड्यूलमुळे. पण आता मी ठरवलं आहे की आता जरा थोडं, हां म्हणजे कारण जर का काय होतं, आम्ही दिवसभरामध्ये पूर्ण 12-13 तास काम करत असतो.
करायचं.
सो तुम्ही पण फिजिकली खूप फिट पाहिजे या गोष्टींकरता, इतकी धावपळ असते. सो तुमचं खाणंपिणं असेल आणि थोडा व्यायाम असेल शरीराला. सो हे मी ठरवतो, म्हणजे या वर्षी पण मी ठरवलं होतं, पण काय ना वेळेअभावी करता येत नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. नाही तर मला अगदी मनापासून आहे, म्हणजे हे कोणी मला लादायची पण गरज नाही की तू जाच आणि व्यायामच कर, असं नाही आहे. मला स्वतःहून खूप आवडतं या गोष्टी करायला किंवा एक डाएट फॉलो करायला मला स्वतःहून खूप आवडतं. पण इतके दिवस ते शक्य झालं नाही याच्यामुळे. पण आता ठरवलं आहे मी ह्या वर्षी ते खूप स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे, कारण खूप अजून छान आणि खूप भरपूर काम करायचं आहे. सो भरपूर काम करण्याकरता मी फिट असेल तर मग अजून छान पद्धतीने काम करू शकेल.
हो. डेफिनेटली. <chuckles> येस. आणि तुमचं स्केड्यूल पण इतकं बिझी असतं की ज्यामध्ये तुम्हाला कुठे बाहेर जाण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी फारसा वेळ मिळत नसेल.
काहीच नाही, काहीच वेळ नाही.
तसा काही नवीन वर्षासाठी काही असा एक स्पेसिफिक असा काही ट्रॅव्हल प्लॅन आहे तुमचा की करायचंच आहे मला ही गोष्ट पुढच्या वर्षी?
<chuckles> ट्रॅव्हल प्लॅन तर खूप मोठा आहे, म्हणजे काय सांगू आता, 2 वर्षापासून बायको म्हणते की अरे जाऊ कुठेतरी फिरायला, अजून शक्य होत नाही आहे.
<chuckles>
पण बघूया, ट्रॅव्हल प्लॅन तिनेच केला आहे, मी करत नाही. मी सांगतो की तू कर प्लॅन आणि शक्य झालं तर जाऊ आपण, म्हणजे ती कंडिशनच आहे, पण शक्य झालं तर, कारण मला सलग मोठा ब्रेक मला घेता येत नाही आणि शॉर्ट ब्रेकमध्ये ते पॉसिबल होत नाही जाणं.
बरोबर. खरंय.
पण बघूयात, आहे ट्रॅव्हल प्लॅन फार मोठा आहे.
<chuckles>
सो जेव्हा कधी जमेल आणि वेळ मिळेल तेव्हा तो नक्की फॉलो करू.
मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि जाता जाता मला विचारायला आवडेल की स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्रत्येकावर आहेच आहे, तुमच्या मालिकेवरही आहे, तुम्हा सगळ्या कलाकारांवरही आहे, पण 3 वर्षामध्ये तुम्हाला मिळालेला एक मोठा आशीर्वाद स्वामी समर्थ यांचा असा एखादा असेल अनुभव किंवा एखादा तो खास क्षण, तर काय सांगाल एक?
सगळ्यात पहिले तर हेच की ही भूमिका करण्याची संधी मला मिळाली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे माझ्या आयुष्यातली. म्हणजे ह्याच्या आधी पण मी काही भूमिका केल्या किंवा ह्यानंतरही मी अनेक करेन भूमिका, पण ही जी भूमिका आहे स्वामींची, ही माझ्याकरता ही कायम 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 स्पेशल असेल. कारण सगळ्याच अर्थाने आहे, म्हणजे एकतर भावनिक अर्थाने पण आहे की आमच्याकडे ऑलरेडी सगळं म्हणजे स्वामींचंच आहे घरात.
घरी पण.
सो एक ती संधी मला मिळाली, सो हे कायम माझ्याकरता स्पेशल असेल. आणि स्वामींनी भरभरून दिलं, सगळं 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 दिलं. सो मी खूप खूप खुश आहे. अशी एकही गोष्ट त्यांनी ठेवलीच नाही की मागण्याकरता. सो मी म्हणेन की हीच गोष्ट माझ्याकरता सगळ्यात स्पेशल आहे. म्हणजे याहून स्पेशल अजून काय असू शकतं की एखाद्या कलाकाराच्या करिअरची सुरुवात अशा भूमिकेने होणं आणि त्याला एवढं प्रचंड प्रेम मिळणं प्रेक्षकांचं. सो याहून मोठं अजून काय असेल? हा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे, सगळ्यात मोठं गिफ्ट आहे माझ्याकरता आणि हे सर्वस्व आहे म्हणजे.
किती छान, thank you so much. आणि पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आधीच देते मी. <laughs> आणि मालिकेचे आत्ता 1000 भाग पूर्ण झालेत, पण मला वाटतं ये तो बस सुरुवात आहे, अजून खूप मोठा टप्पा गाठायचा आहे.
बाकी
1500 2000 असेच भाग पूर्ण होऊ देत आणि तेव्हाही आपण असंच भेटून खूप गप्पा मारू. Thank you so much.
नक्की नक्की.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.